मिरजेत डिजिटल होल्डिंग्स बॅनर बनले डोकेदुखी फाटलेले बॅनर तारावळ अडकून वीजपुरवठा बंद होण्याच्या वारंवार घटना भविष्यात जीवितहानीची शक्यता डिजिटल होल्डिंग्सवर कारवाई करण्याची गरज सांगली महापालिका मिरज क्षेत्रात लावण्यात आलेली उंच उंच डिजिटल होल्डिंग्स आता मिरजकर नगरीच्यासाठी डोकेदुखी ठरले आहे वादी हे डिजिटल होल्डिंग्सवर बॅनर फाटून विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य तारावर पडल्याने वारंवार विद्युत पुरवठा खंडित होण्याच्या घटना घडत आहेत बॅनर तारांच्यावर अडकल्याने विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी वीज महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना तारेवरची कसरत करावी लागते मिरज दोन दिवसामध्ये सुमारे सहा ते सात ठिकाणी डिजिटल बॅनर तारांच्यावर अडकल्याने विद्युत पुरवठा खंडित झाला होता महावितरण कंपनीकडे कोणतेही साहित्य उपलब्ध नसल्याने तारेवर अडकलेले बॅनर काढताना कर्मचाऱ्यांचे नाके नऊ आले होते सुमारे दोन तास एक बॅनर काढण्यासाठी तारेची कसरत करावी लागते या होल्डिंगमधील डिजिटल बॅनरला कोणतीही सुरक्षा व्यवस्था नसल्याने भविष्यात जीवितहानी याला जबाबदार कोण असा प्रश्न निर्माण होत आहे या डिजिटल बॅनरच्या वर जीवितहानी होणे यासाठी कडक पावले महानगरपालिका प्रशासनाने उचलावी अशी मागणी भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे यांनी केली आहे व परिसरात गेले चार दिवस सोसायटीचा वारा येऊन विजांच्या कडकडाटासह मोठा पाऊस पडत आहे या पावसापूर्वी प्रचंड वेगाने वारे वाहत असल्यामुळे शहरात अनेक ठिकाणी लावलेले जाहिरात फलक डिजिटल्स हे उन्मळ उन्मळून पडलेत तुटून पडले अनेक झाडेही उन्मळून पडले, पडले त्याच्या फांद्या पडल्यात आणि परिणामी शहरामध्ये तासन तास वीज पुरवठा खंडित झाला आहे नागरिकांना याचा प्रचंड त्रास होत आहे महावितरणचे कर्मचारी अहोरात्र काम करत आहेत मात्र ही जी जागोजागी लावलेली भव्य अशी डिजिटल्स आहेत आणि ती जी पडत आहेत त्याला जबाबदार कोण महापालिका प्रशासन अशा डिजिटल्सना परवानगी देऊन त्यातून उत्पन्न घेत आहे उत्पन्नाचा मार्ग आहे हे मान्य आहे परंतु महापालिकेच्या उत्पन्नाबरोबरच नागरिकांची सुरक्षा जीवितेची हानी होणार नाही याची काळजी महापालिकेनं त्यावेळी घेतली पाहिजे अशी डिजिटल बोर्ड्स लावताना योग्य ती खबरदारी घेतली आहे का नाही सर्व नियमांचे पालन केले आहे के की नाही आणि जर असा वादळी वारा आला तर त्यातून काही धोका उत्पन्न होणार नाही ना याची पाहणी महापालिका प्रशासनानं करणं आवश्यक आहे आता गेले तीन दिवसातली परिस्थिती पाहता महापालिका प्रशासनानं तातडीनं याबाबत पावले उचलावीत आणि अशी बेकायदेशीर असतील कायदेशीर असतील जी डिजिटल्स आणि बॅनर्स अशी लावलेले आहेत आणि त्याचे फाटलेले तुकडे जे विजेच्या तारांना अडकताहेत वीज पुरवठा खंडित होतो याबाबत जर प्रशासनानं योग्य ती कार्यवाही केली नाही तर भारतीय जनता पार्टीच्या वा वतीनं महापालिका प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येईल असा मी इशारा देतो